नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला शेवटी काव्याकडनं त्या काउन्सलर बाई कसं मनातलं काढून घेतात ते बघायला खूप मजा येईल बघा. म्हणजे होतं काय, आपण मालिकेत शेवटी बघितलंय आजच्या की काउन्सलर बाई काव्याला विचारतात की पार्थला तर लग्न हवंय, तुमचं काय मत आहे? मात्र काव्या विचारत असते, उत्तर देत नसते. म्हणून काउन्सलर बाई एक आयडिया काढतात. त्या तिला म्हणतात, म्हणजे उकसवतात की तुझं लग्न मोडलं ना की माझी भाची आहे, मी तिचं आणि पार्थचं लग्न लवकर लावून देईल. मात्र काव्या चिडते, तुमचं काय, तुमची भाची काय, माझा नवरा आहे तो, मी त्याची बायको आहे, मी माझं वाटत ते करील. आणि मग त्या काउन्सिलरबाई हसतात, माझं मला उत्तर मिळालं असं म्हणतात, निघून जातात. पुढे आपल्याला दिसतं की पार्थ ना त्या अनिशासोबत थोडे कॉमेडी मस्ती करत असतो, म्हणजे फ्लर्ट करत असतो थोडक्यात. आणि मग तिथे काव्या मात्र त्या अनिशाला दूर सारते पार्थपासनं आणि पार्थला चिडते, काय रे बोक्या, तुम्ही माझ्यासमोर माझ्या मैत्रिणीसोबत फ्लर्ट करताय. आणि मग पार्थ मनात विचार करतो, म्हणजे आता सूर बदलताय, वारं बदलताय मित्रांनो, म्हणजे आता काव्या सुद्धा पार्थच्या प्रेमात पडतीये. होप सो तिचा पास्ट पुन्हा एकदा उफाळून येऊ नये. बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी, इन डिटेल बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे आता भविष्यात काय होऊ शकेल मालिकेत, कमेंटद्वारे कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.